एकदम हेल्दी अशी आणि कचोरी आणि समोस्याची टेस्ट देणारी आणि न तळता अशी ही नवीन रेसिपी Gayatri's recipeमध्ये मी आज दाखवणार आहे. नमस्कार, Gayatri's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये एक वाटी गहू पीठ, अर्धी वाटी रवा बारीक हा एकत्र करून यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे आणि यामध्ये हळद घालायची आहे. ही कलरसाठी मीठ घालायचं आहे अर्धा चमचा आणि याचमध्ये आपण थोडंसं तेल घालूया एक चमचा. हे एकत्र करायचं आहे आणि थोडं थोडंसं पाणी घालून याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना या पद्धतीचं मळा, थोडंसं घट्ट ठेवा आणि आता हे आपण साईडला ठेवून घेऊयात. यामध्ये मी तीन आलू उकडून घेतलेले आहेत आणि याचे साल काढून याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये काही आपण मसाले घालूयात. याची चव वाढवण्यासाठी यामध्ये हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे आणि धना पावडर, जिरा पावडर हे एक एक चमचे घालायचे आहे. यामध्ये मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि थोडंसं आमचूर पावडर, यामुळे चव छान. हवं तर यामध्ये तुम्ही चाट मसालाही घालू शकता, याने चव छान लागते आणि कचोरी समोसासारखी टेस्ट येते. यासाठी हा मसाला यामध्ये ॲड करा आणि हे एकत्र करून आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. यासारखे हाताने थोडे थोडेसे घ्यायचे आहेत. यामध्ये मी थोडासा कांदा घातलेला आहे कच्चा, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कांदा घालू शकता. आता या पद्धतीने मी छोटे छोटे गोल गोळे बनवून घेतलेले आहेत.
साईजला छोटेच घ्यायचे आहेत या पद्धतीचे. यामध्ये सात ते आठ छोटे छोटे गोलाकारात तयार होतात आणि यानंतर आपण हे पीठ घेऊयात. या कणकेचे आता आपण दोन भाग करून घेऊयात. दोन पोळ्या लाटून होतील या पद्धतीची ही कणिक आहे. आता यामध्ये मी पोळी लाटतो त्या प्रकारेच पण मोठी अशी एक पोळी लाटून घेणार आहे. तर पोळी लाटताना याची साईज मोठी घ्यायची आहे. यासाठी हा उंडा मोठा घ्यायचा आहे. पोळी मोठी लाटायची जेवढी होईल तेवढी. आणि यानंतर या पद्धतीची थोडी जाड घ्यायची आहे. हा तुम्ही पदार्थ नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्समध्ये वापरू शकता. लवकर आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे आणि हे गव्हाच्या पिठापासून बनतो, त्यामुळे हे पोषकही आहे.
यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालूयात. तर हे थोडेसे घ्यायचे आहेत, अर्धा चमचा, आणि सगळीकडे घालून घ्यायचे आहेत. यानंतर मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळही मी सगळीकडे लावून घेणार आहे. दिसायला सुंदर दिसते आणि खायला चवही छान लागते. यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. ही पण मी सगळीकडे घालून हिला पण छानपैकी व्यवस्थित लावून घेणार आहे. तर या पद्धतीची कोथिंबीर लावून झाल्याच्यानंतर या पद्धतीने दाबून घेतलेला आहे आणि आपण आता याला एक गोल आकाराचा कटर किंवा वाटी घेणार आहोत आणि या वाटीने किंवा गोल आकाराच्या कटरने याला आपण छानपैकी गोल गोल पात्या किंवा पुऱ्यासारखं लाटून दाबून घेणार आहोत काढून. तर या पद्धतीने. आणि आता एक आपण ही पाती घेतलेली आहे. आता यावर हे आलूचा गोल बनवलेला घालायचा आणि याला दाबून बोटांनी आतमध्ये घालायचं आहे आणि याचा गोल आकाराचा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीचा गोल आकार केला तुम्ही पाहू शकता. जे साईडला तीळ लावले आहेत आणि कोथिंबीर चिली फ्लेक्स ते वर साईड वरच्या साईड घ्यायची आहे आणि आतमध्ये आपल्याला हे बनवायचं आहे या पद्धतीचं. या पद्धतीचं मी आणखीन एक बनवून दाखवत आहे. याच पद्धतीने पाती लाटताना परत उरलेला उंडा घालून पाती लाटून घ्यायची आहे आणि हे फटकन होईल, जास्त वेळ लागणार नाही आणि शिवाय हे कमी तेलात आपण हे करणार आहोत, भाजणार आहोत. यामुळे हे चवही छान लागते आणि हेल्दीही आहे.
आता आपण आप्पे पात्र घेतलं आहे आणि याला मी मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, थोडं थोडं तेल घालायचं आणि याला ब्रशने सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. या पद्धतीचं या पद्धतीचं तेल लावून घेतलं आणि गरम गॅसवर हे आप्पे पात्र छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण हे एक एक ठेवून घेऊया आणि छानपैकी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. याला भाजताना मीडियम गॅस ठेवायचा आणि चमचाने याला एक साईड दुसरी साईड बदलत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्या साईड सगळ्या भाजल्या जातात. तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि आता मी चमच्याने याला साईड बदलत आहे. तर जशा साईड बदलतो तशा साईड थोडं थोडं बदलत राहायचं आहे. हे छानपैकी भाजले जाते. भाजल्यानंतर हे काढून घ्यायचे आहे. सगळ्या साईडने मी भाजून घेतलेले आहे. हे छानपैकी खरपूस रंगापर्यंत भाजून झाले. यावर थोडंसं लागलं तर तेल सोडायचं आहे आणि यानंतर याला एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही खायला देऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी खमंग भाजून तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करा.